अंतकाळी ज्याच्या नामाले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही. अहो अंतकाळी हे आपल्या पुण्यानंच त्या ठिकाणी देवाचं नाव मुखामध्ये येऊ शकतं आणि म्हणून त्याच्यासाठीच हा परमार्थ आहे, त्याच्यासाठीच सप्ताह आहे, त्याच्यासाठीच फिरती वारी आहे. काय तुकाराम महाराज म्हणतात, बहुजन्म केला लाग तो हा भाग लागलो. महाराज म्हणतात बहुजन्म आम्ही या या देहाचा पाठलाग केला बाबांनो, तेव्हा कुठे आपल्याला मनुष्य जन्म मिळाला. आणि मग मिळालेल्या मनुष्य जन्मामध्ये जर परमार्थ करू शकणार नाही तर मग अनेक हे ज्ञान नाही कोठे, स्वतःच्या उद्धाराचं इतरत्र योनीमध्ये तुम्हाला कुठे ज्ञान मिळणार नाही. म्हणून ध्यानात ठेवा सज्जनांनो, तुकोबाराय म्हणतात हेची दान दिला देवा तुझा व्हावा. खेड्यात तरी लोक कोणाच्या सुखदुःखात त्या ठिकाणी रडतात तरी, आहे का नाही? शहरात तर हे काहीच नाही. अहो, एका ठिकाणी आम्ही गेलो तर तिथं रडणारे असे होते भाडे तत्वावरचे. काय मग आम्ही त्याला भेटायला गेलो, ते भेटायला गेल्यानंतर बरोबर आम्ही दरवाज्यात आलो आणि त्यांचं झालं सुरू. बरं एका स्वरात रडणे, स्वरात कसं आहे? मग त्या घर मालकाला म्हणलं, का हो हे सगळे पाच सहा बाया दोन माणसं दिसतात, म्हणजे एका स्वरात कसे रडतात? ते महाराज शहरात रडणारच कोणी भेटत नाही, मग हे भाड्यावर आणले. काय बरं भाड्यावर आणले तर आणले. मग म्हटलं ठीक, म्हणलं आता कोणी नातेच नसतील, काही नसतील. ते म्हणे लोकांना असं वाटू नये किंवा यांच्याकडे कोणीच रडणार नाही म्हणून हे आणले. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की महाराज म्हणतात, देवा तुझे जे गुण आहेत, म्हणून संतांनी आपल्याला परंपरा लावून दिली की कथेमध्ये कीर्तनामध्ये भगवंताचे काय गायचे, गुण गायन करायचं. ठीक आहे. म्हणून आपण अभंग चालीमध्ये म्हणतो, नंतर त्या ठिकाणी सर्व कथा गान करतो. ठीक आहे. म्हणून महाराज म्हणतात, देवा तू जर आमची इच्छा पूर्ण केली तर गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. तू जर आमची ही इच्छा पूर्ण केली तर मग न लगे मुक्ती, न लगे मुक्ती धन संपदा संत संग दे सदा. मग देवा न लगे मुक्ती, न लगे धन, न लगे संपदा, मग फक्त तुझ्या कृपेने संत संग दे सदा. जीवनामध्ये सत्संगती त्या ठिकाणी मिळावी. बघा, जीवनामध्ये किती पैसे असले, किती धन असली, किती संपदा असली तर माणूस त्या ठिकाणी सुखानं झोप लागेलच म्हणून सांगता येत नाही. परंतु त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये जर गरीब असला तरी चालेल, परंतु त्याच्या जीवनामध्ये जर सत्संगती असेल तर त्याचं जीवन हे समाधानी असते. पहा तुम्ही व्यवहारामध्ये. म्हणून महाराज म्हणतात, देवा संत संग दे सदा. आणि एवढं सांगायला आपल्याला वेळ. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी. आणि देवाला म्हणतात, देवा एवढं सर्व होऊन जर तुम्हाला आम्हाला पुन्हा गर्भाला घालायचं असेल तरी हरकत नाही. अभंगाच्या शेवट.
तुका म्हणे ग.